नमस्कार, मी दुर्वा कांबळी. कोकणच्या हक्काचं व्यासपीठ माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यातील जलजीवन मिशनचा प्रश्न महत्त्वाचा, प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असेल तर कल्पना द्या, खासदार विनायक राऊत यांच्या नागरिकांना सूचना. चिपळूणच्या प्रेमजीबाई आसर शाळेत आजी आजोबा स्नेह मेळावा संपन्न. मेळाव्याच्या माध्यमातून आजी आजोबांचे महत्त्व केले अधोरेखित. Republican Party of India Athawale गट खेड तालुक्याच्या वतीने टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. स्पर्धेमध्ये जय भैरी भवानी असगणी संघाला विजेतेपद. आणि कोकणात सर्वत्र दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंती उत्सव सोहळा संपन्न. दत्तगुरूंच्या नामस्मरणात भक्तगण गेले न्हावून. आता पाहूया सविस्तर वृत्त. जिल्ह्यातील जलजीवन मिशनचा प्रश्न महत्त्वाचा असून हा प्रश्न मार्गी लावलाच पाहिजे. या कामे जर प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असेल तर त्या संदर्भात माहिती द्या, अशा सूचना खासदार विनायक राऊत यांनी नागरिकांना केल्या आहेत.
रस्त्याच्या बाजूला चांगले ड्रेनेज असले पाहिजे, त्याच्यावर स्ट्रीट लाईट लागली पाहिजे, पाण्याची सोय असली पाहिजे. आता सर्व सरपंच ताई बऱ्या चारच्या चारही ताई मंडळीच आहेत ना, पुरुषांना चान्स नाही तिथे, 3 की 4 नाही. म्हणून एक मुद्दा महत्वाचा म्हणून सांगतो की महिलांच्या हातीत सत्ता असल्यामुळे खास करून जलजीवनचा हा प्रश्न सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. योजना आणि जलजीवन योजना राबवत असताना त्या योजनेतून आपल्या गावातलं कोणतंही घर पाण्यापासून राहणार नाही, पाण्याचा नळ त्या घरापर्यंत देण्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता सरपंच ताईंनी घेण्याची आवश्यकता आहे. समजा दुर्दैवाने प्रशासनाने तुमच्या गावाला अशी परिपूर्ण योजना बनवायला जर काही आडकाठी केली, आता होत नाही, योजना पुरी झाली, प्रस्ताव पूर्वीच गेले, असं जर काय थातुरमातुर उत्तर दिलं आणि तुम्हाला जर तुमच्या गावातल्या 100% घरांना पाणी देण्यापासून जर कुठे तुम्हाला दूर ठेवलं गेलं असेल तर आम्ही आहोत तिथे. आमच्या निदर्शनास ताबडतोब तुम्ही आणलं पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील स्वयंभू चिंचघर येथील दत्त मंदिरामध्ये अतिशय धार्मिक पद्धतीने व भक्तिमय वातावरणात दत्त जयंती उत्सव निसर्गाच्या सानिध्यात हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. गेली 22 वर्ष गुरुचरित्र पारायण वाचन सातत्याने या ठिकाणी सुरू आहे. दत्त जयंती निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. दत्तगुरूंच्या नामस्मरणात सारे भक्तगण न्हावून गेले होते.
सालाबादाप्रमाणे यावर्षी पण दत्तजयंती साजरी होते. या दत्तजयंतीचे ह्याच्यात 22 वर्ष गुरुचरित्र वाचण्यात येते. हा उपक्रम 22 वर्ष चालू आहे आणि 7 दिवस 5 दिवस 7 दिवसाचं गुरुचरित्र चालू असते. 7 दिवसाचं गुरुचरित्र झाल्यानंतर दत्तजयंतीच्या वेळेला जन्माची जी वेळ आहे इथे दरवेळेला बाकीच्या मंदिरमध्ये आणि सगळीकडे वेळ अशी पंचांगावर घेतली जाते. पण आम्हाला पूर्वजांपासून असं सांगणं होतं की पंचांगामधली तारीख आणि वार टाईम न बघता इथली वेळ अशी आहे की इथे सूर्य मावळतो आणि इकडे चंद्र उगवतो आणि दत्त महाराजांचा जन्म आहे आणि हे स्थान आहे की या स्थानावरून बरोबर आपल्याला दिसतं की सूर्य मावळताना आणि चंद्र उगवताना दिसतो आणि त्यावेळेला जन्म हे करतो. मग त्यावेळेला जन्माचं हे झाल्यानंतर इथे त्यांना अभिषेक होतो महाराजांना. अभिषेक झाला दत्त महाराजांना, अभिषेक झाल्यानंतर त्यांना पाळणाच घातलं जातं. पाळणा हे होल्यानंतर नंतर इथे गजर हे केला जातो आणि नंतर महाप्रसाद सालाबादाप्रमाणे महाप्रसाद होतो. लोक भाविक मोठ्या भक्तीने येतात, मुंबई पुणा सगळीकडून येतात आणि सालाबादाप्रमाणे येतात आणि हे चाललेलं आहे. गेली 40 वर्षे सेवा चालू आहे.
सालाबादप्रमाणे इथे दत्तजयंतीचा उत्सव चालू झाला. आज मला 63, माझं वय 63 वर्ष आहे. आज 63 वर्ष मी बघतोय लहानपणापासून इथे दत्तजयंती साजरी होते. पण आता मी रिटायर झाल्यानंतर मला आज सेवा करण्याची इथं संधी मिळाली की गुरुचरित्र वाचनाची. ती मी 5 दिवस गुरुचरित्र वाचनाची सेवा केली आणि 5 दिवसानंतर आज दत्तजयंतीच्या दिवशी त्याची समाप्ती झाली गुरुचरित्राची. सकाळी समाप्ती होऊन नंतर आम्ही दत्ताची सगळी आरती वगैरे म्हटल्यानंतर तिथे समाप्ती संपली. आजचा दिवस तिथे संपला आणि मग संध्याकाळी दत्तगुरूंचा सगळा उत्सव चालू झाला. दत्तगुरूंचा जन्मकाल, त्यानंतर दत्तगुरूंचा अभिषेक करून दत्तगुरूंना मूर्तीला पाळण्यात ठेवून नंतर महिला मंडळांनी पाळणे वगैरे बोलली. नंतर दत्तगुरूची आरती होऊन आता संध्याकाळी महाप्रसाद इथे चालू असतो. हा वर्षानुवर्ष कार्यक्रम जवळजवळ 40 ते 50 वर्ष चालू आहे. इथे बाहेरून, परगावातून, मुंबईवरून, पुण्यावरून सगळे भक्तगण येतात. बाजूच्या खेड शहर आहे आमच्या शेजारी, तालुक्यातून लोक येतात आणि इथं दत्तजयंतीला मोठा उत्सव साजरा करतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या घोषात आणि असंख्य भाविकांच्या उपस्थितीत मंगळवारी माणगाव दत्त मंदिर येथे दत्त जन्म सोहळा संपन्न झाला. दत्त जयंती निमित्त पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. हजारो भाविकांना दर्शनासह तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भक्तगणांच्या उपस्थितीत श्रींचा जन्म सोहळा संपन्न झाला. सकाळपासूनच श्री दत्त जयंती उत्सवाला माणगाव येथील श्री दत्त मंदिरात सुरुवात झाली. सकाळी अखंड नामस्मरण समाप्तीनंतर अभिषेक, महापूजा, दुपारी आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी पुराण वाचन, त्यानंतर हबप पुरुषोत्तम पोखरणकर यांच्या सुश्राव्य कीर्तनातून जन्म सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी भाविकांच्या उपस्थितीत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषात माणगाव नगरी दुमदुमून गेली.
भाविकांनी मंत्रमुग्ध होऊन नामस्मरणात सहभाग घेतला. त्यानंतर रात्री श्रींचा पालखी सोहळा संपन्न झाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. पार्वती पते हर हर महादेव.
पहिल्यांदाच आली आहे आणि मला फार अप्रूप वाटते, इतकं सुंदर मोठं देऊळ आहे आणि टेंबे स्वामीचं हे जन्मस्थान आहे. मला खरंच फारच पॉझिटिव्ह एनर्जी वाटते या देवळामध्ये आणि इथं खरंच आलं पाहिजे नेहमी. खूप आज दत्त जयंती आहे आणि या दिवशी म्हणजे खुद्द टेंबे स्वामींचं जन्मस्थान हे आहे. इथे एक आजूबाजूला जे काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे किंवा लोकांचा जो भक्तीने लोक इथे उभी आहेत, फार पॉझिटिव्ह आहे इथे, छान आहे एकदम.
गेली जवळजवळ मी 10 ते 12 वर्ष झाली मी येतोय आणि इथं आल्यानंतर जो समाधान आणि हे आहे किंवा जी प्रचिती आहे ती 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 प्रचिती न सांगण्यासारखी आहे. त्याच्यामुळे कुठलाही कार्यक्रम असून दे किंवा नसून दे, सगळं सोडून दत्त जयंती माणगावमध्ये येतोयच. या महाराजांच्याकडे आल्यानंतर त्याचा जो समाधान जो झालेला आहे किंवा स्वतःच्या आयुष्यामध्ये जे फरक पडलेला आहे तो अप्रतिम आहे. त्याच्याकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये माणगाव हे चुकत नाही. प्रत्येक पौर्णिमेला मी बेळगावातून येतोय. म्हणजे ह्या ठिकाणचा जो एक अनुभव हे सांगायचं म्हणजे मध्ये मला जो एक ऑपरेशन झालं माझं, तर त्या ऑपरेशनमध्ये मी फक्त महाराजांची स्तुती केली आणि त्याच्यामुळे आज मी पूर्ण त्रासातून बाहेर पडून मी पूर्ण बरा झालो. तर त्याच्याकरता मी स्पेशली आता मुद्दाम दत्त जयंती करता म्हणून नारळ ठेवण्याकरता मी प्रत्येक येतोय आणि आता ह्याच्या पुढे तर पौर्णिमेला प्रत्येक पौर्णिमेला असणारच आहे.
महाराजांनी 1882 साली या दत्त मंदिराची स्थापना केली आणि तिथपासून सलगपणे हा आजपर्यंत हा कार्यक्रम सुरू आहे. महाराजांची हे जन्मस्थान तर बडोद्याच्या जवळ गरुडेश्वर म्हणून आहे, त्या ठिकाणी महाराजांचं समाधीस्थान आहे. त्यामुळे गुजरात तसंच कर्नाटक, गोवा या ठिकाणी बरेच लोक दर्शनासाठी येत असतात. सकाळपासून या कार्यक्रमाची सुरुवात झाली.
आणि दुपारी जवळजवळ बऱ्याच लोकांनी महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे. महाप्रसादाची चोख व्यवस्था ठेवलेली होती. कुपन्सद्वारे लोकांना अग्रक्रमाने प्राधान्य देऊन आम्ही महाप्रसादाची सर्वांची सोय केली. आत्ताच दुपारी जवळजवळ 5000 पेक्षा अधिक लोकांनी महाप्रसाद घेतला. त्यानंतर आता 4 वाजता जन्मोत्सवाचे कीर्तन सुरू झालं. बरोबर 6 वाजता महाराजांचा जन्मोत्सव झाला. जवळजवळ अर्धा तास हा कार्यक्रम चालला आणि यानंतर सुंठवडा या कार्यक्रमाचा प्रसाद म्हणून देण्यात येत आहे. आणि आता लगेचच ही आरती सुरू आहे. आरती झाल्यानंतर लगेच पालखी सोहळा सुरू होईल आणि भोजनोत्तर या कार्यक्रमाची आजच्या दिवसाची सांगता होणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूणमधील परशुराम एज्युकेशन सोसायटी संचलित प्रेमजीबाई आचर प्राथमिक शाळेत आजी आजोबा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मायेची ऊब आणि संस्कारांची शिदोरी असलेल्या आजी आजोबांचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि त्यांना पुन्हा एकदा बालपण अनुभवता यावे यासाठी शाळेने आजी आजोबा स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. या स्नेह मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लवेल महाविद्यालयाचे प्राध्यापक माननीय प्रमोद निवळकर उपस्थित होते. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष साईनाथ कपडेकर, संस्था संचालक अभय चितळे, सुनील जोशी, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या शिक्षणतज्ज्ञ अंजली साने यांची उपस्थिती लाभली. आजी आजोबा स्नेह मेळाव्याचे खास आकर्षण ठरले ते आजी आजोबांचे खेळ आणि स्पर्धा. यावेळी 3 मिनिटात कागदापासून जास्तीत जास्त होड्या तयार करणे आणि संगीत खुर्ची असे 2 खेळ घेण्यात आले. या दोन्ही खेळात आजी आजोबांनी सहभागी होऊन धमाल केली आणि पुन्हा एकदा लहान होण्याची मजा अनुभवली. कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करून आजी आजोबांच्या सहभागाबद्दल आनंद व्यक्त केला. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
आजोबा, खास आजी आजोबांचं मनापासून कौतुक. म्हणजे आज मी ह्या ठिकाणी मला यायला उशीर झाला, पण आल्यानंतर इथे पाहिलं तेव्हा आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे अशी स्थिती मला इथे बघायला मिळाली. म्हणजे खूप दिवसांनी आणखी एक कविता आठवली, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान होवे, तुझ्या संगती सदा खेळावे, विसरून शाळा घर सारे. अशी एक कविता मला सातवीच्या वर्गात कुठेतरी होती. आणि खरंच कधीतरी आपल्या मनात असा विचार येतो मुलांना खेळताना बघून की आता आपल्या आयुष्यात परत हे खेळणं येईल का? पण आज इथल्या मुख्याध्यापक, त्यांचे सहकारी, इथली कमिटी या सगळ्यांनी मिळून एक अतिशय छान सुयोग जुळवून आणला आणि आम्हा आपल्या आजोबांना, आजी आजोबांना सगळ्यांना ह्या ठिकाणी आनंदाने खेळण्याची संधी दिली आणि तुम्ही त्याचं सगळ्यांनी अगदी चीज केलं असं मला वाटतं. सगळ्यांनी आनंदाने सहभाग घेतला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना.
District Association of Islamic Societies DIAS या संस्थेच्या माध्यमातून समाजासाठी एक काम करण्याची संधी उपलब्ध करून देण्याचे काम आगामी काळात होणार असून यासाठी तरुणांमध्ये समाजासाठी झटण्याची वृत्ती असणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष इम्तियाज पालकर यांनी पेण येथील आयोजित मार्गदर्शन व चर्चासत्र शिबिरात केले. डायसच्या वतीने रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यातील मुस्लिम समाजातील मान्यवर व्यक्तींसाठी मार्गदर्शन व चर्चासत्र शिबिराचे आयोजन SR फार्म हाऊस येथे इम्तियाज पालकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते.
उसका आईन कैसा है और वो जमकर जो क्या काम करेंगे। इनसे दरख्वास्त करूंगा कि वो आए और अपने जो है पूरा खाका सामने रखें।
को एक प्लेटफॉर्म पर आने की हाउस है, खुशी है, उम्मीद है, तमन्ना है। आज हमारे को अल्लाह ने ये प्लेटफॉर्म दिया है जिसका नाम ही डायस रखा गया है। ये डायस की संकल्पना जो है, डायस की जो आइडिया थी, ये आज से कई साल पहले 2007 से निकली हुई थी, लेकिन वो किसी वजह से हो नहीं सका। आज वो फिर से अल्लाह ताला ने जिसको उस पर मेहनत की थी हम लोगों ने, उसकी मेहनत का नतीजा आज अल्लाह ताला ने बोला कि जो बी बोया था उसी को मैं उगा रहा हूँ। चलो आज ये उग रहा है। अभी ये हम लोग जो है ये दरख्त के ऊपर पकेले पान है, इसमें के है, हम सब सीनियर सिटीजन बैठे ले, तो हमारे ऊपर से ज़्यादा कोई उम्मीद मत रखो, हम तुमको एक डायस बना के दे रहे हैं। जवान तबके का जो काम है वो इसको आगे चलाने का है। अब किसी ने तो पेड़ लगाना है, फल खाने वाला जिसकी किस्मत में वो खाएगा। तो डायस तो इंशाल्लाह बनेगा, आप लोगों ने इतनी हिम्मत दी है तो डायस तो बनेगा अभी, पर बनने के बाद चलेगा कैसा? दो चीज़ इसके लिए बहुत ज़्यादा ज़रूरत है। जिस तरह से इंसान को ब्लड की ज़रूरत है और सांस की ज़रूरत है, हाथ कट भी गया तो आदमी मरता नहीं, ज़िंदा रहता है। उसी तरह इसी कोई भी ऑर्गेनाइजेशन हो, इसको चलने के लिए दो चीज़ की ज़रूरत है। एक उसके लिए अखराजात के लिए या उसके मुस्तकबिल के लिए पैसों की ज़रूरत पड़ती है, और दूसरी बात यह है कि वो पैसे रहने के बाद भी काम करने वालों की ज़रूरत पड़ती है। जज्बा होना चाहिए कौम के काम का। अल्हम्दुलिल्लाह अपने पास दोनों टाइप के लोग हैं, लेकिन उनको ये प्लेटफॉर्म नहीं था। आज वो प्लेटफॉर्म हमारे सामने अल्लाह ने दिया है। खर्च करने वाले खर्च भी करेंगे, लेकिन मेहनत करने वालों ने आगे आना।
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. Republican Party of India Athawale गट खेड तालुक्याच्या वतीने सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि कोकण प्रदेश युवक अध्यक्ष सुशांत सकपाळ यांच्या संयुक्त वाढदिवसातून खेड तालुक्यातील गोळीबार मैदानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये राज्यभरातील संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये 1 लाखाचे बक्षीस जिंकून विजेता संघ जय भैरी भवानी अजगणी ठरला, तर 50,000चे बक्षीस जिंकून रहीम 11 वहूर हा संघ उपविजेता ठरला.
या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट फलंदाज हा मान मुंबईच्या आकाश जहागीरला तर सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून 17 वर्षाच्या सनी मांडवकरला मिळाला. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून आवाशी संघाचा प्रणव आमरे याला सन्मान चिन्ह देण्यात आले, तर मालिकावीर किताब रहीम 11 संघाचा सौद पटेल याने पटकावला. या स्पर्धेचं धावतं समालोचन बाळू सनगरे यांनी करत क्रीडा रसिकांची मने जिंकली. यावेळी सुशांत सकपाळ यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका खेडच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2023 या ठिकाणी तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या ठिकाणी जवळजवळ 24, 25, 26 या 3 दिवस या ठिकाणी खेडच्या गोलीबार मैदानामध्ये 24 संघ आयोजित आले होते. तसेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक आम्ही रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब, तसेच मी स्वतः सुशांत गोविंद सकपाळ, kokan प्रदेश युवक अध्यक्ष, या दोन्ही मान्यवरांच्या संयुक्त वाढदिवस या ठिकाणी खेड तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या तालुक्यातील सगळ्या राजकीय, सामाजिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आले होते. गोलीबार मैदानामध्ये महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून या ठिकाणी क्रिकेटप्रेमी, क्रिकेट खेळाडू आले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी माझ्या तालुक्यातील सगळे तालुका अध्यक्ष असतील, तालुक्याचे सरचिटणीस, कार्याध्यक्ष, युवक अध्यक्ष, बाकी सगळे पदाधिकारी यांनी बेसिक युवक आघाडी असेल, महिला आघाडी असेल, सगळ्या मान्यवरांनी, पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे अतिशय प्रयत्न केले त्यांचे देखील मी सुशांत सकपाळ, kokan प्रदेश युवक अध्यक्ष या नात्याने त्यांचे अभिनंदन करतो. तसेच या कार्यक्रमाला इतर माझ्या मित्रमंडळींनी जे सहकार्य केले त्यांचं देखील मी या ठिकाणी तालुका खेडच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत करतो. मी स्वतः kokan प्रदेशचा युवक अध्यक्ष असल्याकारणाने तरुण कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये तरुणांना उत्साह देण्याच्या औचित्य साधून माझ्या वाढदिवसाने प्रथमच या ठिकाणी गोलीबार मैदानामध्ये भव्यदिव्य क्रिकेट ओव्हरआर्म स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आम्ही प्रथम आयोजित केल्या आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पडला. खूप या गोष्टीचा मला आनंद वाटतो की माझ्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याचं यश मिळालेलं आहे आणि या देखील पुढे आम्ही अशाच सातत्याने आमच्या तालुक्याच्या वतीने कार्यक्रम आयोजित करू आणि आपण या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहाल आणि या कार्यक्रमाला सहकार्य करा अशी. त्याचप्रमाणे माझा आज वाढदिवसाच्या औचित्य साधून या कोकणामध्ये युवकांच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये असेल, समाजावरती अन्याय अत्याचार होतील त्या ठिकाणी Republican Party of India Konkan प्रदेशच्या वतीने, त्याचप्रमाणे खेड तालुक्याच्या वतीने आम्ही न्याय देण्याचं काम करणार आहोत, असे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.